त्याप्रमाणे आमची तुमच्या कुणी अपेक्षा आहे की म्हणून दादा सारखे नेतृत्व सामान्य कुठून मत मालेलं त्यांना भेटणार आहे त्यांची मागणी रास्ता आहे त्याला भेटा मुलांच्या मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मोर्चा मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मोर्चा मुख्यमंत्र्यांसाठी दिलं झालं म्हणून हो काय झालं आता मतमान नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते केलं आम्ही नाही म्हणणं केलं त्याच्या अगोदरच मी जेव्हा येत होते ना धरणजी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पुजतील आणि पाठवून देतील मग त्यांना आम्ही मराठा समाजाला लोकसभेला दाखवून दिले म्हणूनच यास दाखवून आमची विधानसभा इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाबरोबर राहत अरे मी सगळ्यांबरोबरच तसं वाटतंय तुम्ही नाही तुमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटतंय महत्वाचं आहे साथ माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत सहभागी झाले आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर चरांगी पाटलांशी बोलीन मी काय बोलायचं ते

सांगतो काय बोलायचं काय बोलायचं अडचण सक्सेस केली आहे त्याच्याबद्दल नाही पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा सर कुठल्याही सरकारची पण तुम्ही आमच्या मराठा समाजा राहू आणि ठामपणाने आमची एवढीच मुंबई आहे आमची पन्नास टक्के ज्यातून मागणी आहे परत तुम्हाला ते सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहितीये सगळं माहितीये ना त्यांनीच केलं बरोबर ना हे सगळं त्यांना माहितीये ना मग हे ना? का नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच नाही काहीच चर्चा नाही म्हणजे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे तोंड तोंडाला पानं पुसणार आणि घोषणामध्ये बाहेर आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा <coughs> होता की इथे कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्यात लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात ठेवू नये हे पण हा त्या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना वाटतंय विधानसभेला होणार असं त्यांना वाटतं वाटतंय ना त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील बघा ते, ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात बाकी ते ओबीसीला शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काहीही लागणार नाहीये काय लागणार मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत कळलं काय याच्यात मार्ग तर काढू आपण आजपर्यंत काय झालं ते बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार की नाही मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं घेणं नाही समजलं माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे मग तुम्हाला असं वाटतंय का मराठा आरक्षणाचा लढा थांबवा सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू दे माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलू शेवटचा शेवटचा एक प्रश्न आहे तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल आरक्षण बद्दल जी आपली भूमिका आहे तुम्ही माझ्यावरती हा दबाव नका टाकू नाही नाही मला त्यांच्याशी बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे समजलं ठीक